हे माझं घर, हे माझ्या घराला ही पूर्ण रोड आहे. हे पूर्ण रोड असून मला आता जायला यायला एंट्रीच नाही. हे हिकुंड पॅक, हिकुंड पॅक, हे कुंड सगळं चिखल गटार, ह्या काही ही सगळी गटार आहे. तरी ही सरपंच बिन ग्रामसेवक बी दखल घेत नाही. हे सगळं पाणी गुडघे इतकं चिखल होते. पावसाळ्यात तर आम्हाला जायला यायला येत नाही, काही नाही. ह्या ही सगळं रोडची जागा ग्रामपंचायत जागा असून आम्हाला कुठनंही जायला यायला येत नाही. आणि ग्रामपंचायतनं बी दखल घेत नाही ती आणि बीडीओ बी दखल.
चालू केलं नाही ना?
केली की.
केलं का? हं, देवळापासनं पाणी येते. ह्या पाण्याची काय सोय? झोपडपट्टीपासनं मांगपट्टीपासनं पाणी ते गुडघ्या इतकं आमच्या देरा दारात येणार. हजार बाऱ्या मॅडमला सांगितलं, ती सुद्धा पडली, पण तिनं गुमामलं नाही. ती अखेर नाही गुमानून खाट कचेरी कोर्टात गेली. हाय का माहिती? वा
ग्रामपंचायतला निवेदन देऊन बी ग्रामपंचायत म्हणते आमचा काही संबंध नाही.
हा, चाळीस वर्ष पन्नास वर्ष झालं आम्ही पाण्यात पावताव, कुणी सुद्धा विचार करीत नाही. दारामोर एक दोन पारसाचा उकरंडा आहे, रेंद्यानं गच्च भरलेला सगळा लोट दारात पायरी पस्तूर येतो. त्या उकरंड्यात सुद्धा किती सरपंच झाले, त्यांनी दोन गा ट्रॅक्टर आणून वतली नाही ती त्याच्यात. आणि येऊन बघा म्हणा, कुणाला बघायचं ती उकरंडा कसा आहे.
आणि
कमर इतका, छाती इतका, तर त्यात रेंदा आहे नुसता. आणि ती सगळ्या आळ्या चापटाच्या किडी मुंग पायरी पुस्तक वाहत येते ती आमच्या दारात पाऊस आल्यावर त्या लोटानं.
अख्ख्या गावाचं पाणी आमच्या दारातच सगळ्याचे जाईन. आमच्या दारात कुणीही गटार बी करी नाही, रोड बी करी नाही. डायरेक्ट सगळी ग्रामपंचायतीची जागा असून सुद्धा याची कुणी दखल घेत नाही. ग्राम सगळं ते बीडीओ साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तहसील निवेदन दिलेलं आहे, ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे, कुणीही दखल घेत नाही. डायरेक्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं ते करा. याच्यावर उपाय सरकारनं काढावा.
येऊन बघावं म्हणा.
हां, येऊन बघावा. माझ्या घरासमोर ही ग्रामपंचायतची जागा असून <clears throat> गावकोस रस्ता आहे. याला ग्रामपंचायतनं तीस ते चाळीस वर्ष झालं रोड बी करी नाही, गटार बी करी नाही. <clears throat> पुढे एक जणांना अतिक्रमण केलेलं आहे. माझ्याकडे पोलीस कंप्लेंट बी आहे. मला जाण्या येण्याचा रोड पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे. मी मला वावरायलाही येत नाही. <clears throat> बीडीओला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार सा साहेबांना बी निवेदन दिलेलं आहे, पोलीस कंप्लेंट बी केलेली आहे, तरी कुणी याची दखल घेत नाही. ती मी दोन तीन दिवस झालं बघणार आहे, नाहीतर बीडीओ साहेबांच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे.